सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
आपल्याला सतत सावध त्याच्यावर राहावं लागणार आहे. त्यासाठी आजच्या बैठकीतला आपला पहिला निर्णय असा आहे, आता सगळं झालंय, 54 लाख नोंदी मिळाल्या, 39 लाख प्रमाणपत्र वाटप झाले, राहिलेली 2-4 दिवसात करतीलच किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे. त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत. इथंच आता एक एक की आले होते, त्यांना काय 500 का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते, त्याच्यावर 2000 लोकांना मिळाले, मग काय दिसेना ती. तसं परिवारालाही मिळायला लागलेत आता प्रमाणपत्र. आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाही त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढं होता. तर मग सगळे सोयरे जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्याने एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं, असं सरकारचं आपलं ठरलेलं.